नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो नेक्स्ट स्टेप अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, बा तिसऱ्या राऊंडला तुमचा ऍडमिशन या ठिकाणी होऊ शकतो कॅन्सल. ओके, काय कारणे असणार आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला असेल, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, तिसरा राऊंड आहे, शेवटची संधी, ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढी मेहनत केली, ओके, त्या ड्रीम कॉलेजला मिळवण्यासाठी आता ही तुमच्याकडे काय शेवटची संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला असावी. बघा, हा तिसरा राऊंड आहे, तिसऱ्या राऊंडला जर कॉलेज भेटतोय आणि तुम्ही तो कॉलेजला ऍडमिशन घेत नाही तर तुमचं या ठिकाणी Admission Cancel होऊ शकतो. मग आता काय करायला पाहिजे आपण, नेमकं कशा प्रकारे या ठिकाणी काय करायला पाहिजे, आपली परफेक्टली काउन्सिलिंग करायला पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंगसाठी जोडायचं असेल तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. मात्र 999 मध्ये तुम्ही आमच्यासोबत परफेक्टपणे या ठिकाणी काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो आता काय करायला पाहिजे, तर बघा या ठिकाणी सर्व पहिले तर ही बघा, ही जी लिस्ट दिसते तुम्हाला MBBS च्या थर्ड राऊंड साठी आपण MBBS च्या विद्यार्थ्यांना ग्रुप ए साठी बनवून दिली होती. अशीच लिस्ट आम्ही तुमची ग्रुप बी साठी बनवणार. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या लिस्टमधून काय सिद्ध होते तर हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम लिस्टमध्ये कॉलेजचे कोड, कॉलेजचं नाव आणि कॅटेगरी या ठिकाणी काय दिलेलं आहे, कट ऑफ दिलंय. म्हणजे कॅन्डिडेटला देखील तुमची जी सीट आहे या ठिकाणी, ओके, कॅन्डिडेटला जी सीट आहे किती ऑल इंडिया रँकवरती अलॉटमेंट झालेली आहे त्यांच्या कॅटेगरीमधून, ओके, हे सगळ्या गोष्टी या लिस्टमध्ये दिलेल्या आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, बघा तुम्हाला जे कॉलेज हवे, ओके, त्याला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचे मग कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला बघायचंय की आपली XYZ category या कॅटेगरीमधून हे जे कॉलेजेस आहे समजा महाराष्ट्रामधील BAMS चे व BHMS त्यांना काय कट ऑफ गेलाय, म्हणजे यावरून तुम्हाला कळेल आपला नंबर इथे इथे लागू शकतो. आता समजा तुम्हाला एखादं कॉलेज नकोय आणि तिथं जर तुमची अलॉटमेंट होत असेल आणि हे तुम्हाला माहित नसेल आणि तुम्ही त्या कॉलेजला जर तुमच्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ऍड करताय आणि तुम्हाला तो कॉलेज जर अलॉट होतोय मित्रांनो, तर तुम्हाला तिथे ऍडमिशन नकोय आणि तुम्ही जर ऍडमिशन घेत नाही, बघा ह्या राऊंडला कोणतेही अपग्रेडेशन नसतं. तुम्ही जर तो कॉलेजचं ऍडमिशन सोडताय तर 2025-26 या अकॅडमिक इयर मधून तुम्ही काय होता, बाद होता, बाहेर पडता. ओके, पुढच्या काउन्सिलिंग प्रोसेससाठी इलिजिबल राहत नाही. मग पुढच्या काउन्सिलिंगसाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल असतात, ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यामध्ये सीटच अलॉटमेंट झालेली नाही, तेच विद्यार्थी काय असतात पुढच्या राऊंडसाठी इलिजिबल असतात. आणि त्याचा काय असतो विद्यार्थी मित्रांनो, जो कट ऑफ आहे तोही सुद्धा खूप कमी जातो. तर आपल्याला काय करायला हवे आता, तर आपल्याला सर्वप्रथम आता काय करायचंय, असे बघायचं की आपला नंबर कुठे लागू शकतो आणि आपल्याला जर इथे ऍडमिशन घ्यायचं असेल, ओके, तरच त्या कॉलेजला काय करायचंय, ऍड करायचंय. मग तुम्हाला एक कसं कळणार मला कोणकोणतं कॉलेज भेटणार, तर अशी जी तुमची लिस्ट आम्ही बनवून देणार, ओके, यामध्ये तुमचा रँक वाईज सगळ्या गोष्टी दिलेल्या असेल, ह्याच गोष्टीवरून तुम्हाला ह्या लिस्टवरून काय करणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो, त्याच कॉलेजेसला काय करायचंय, ऍड करायचंय, हवंय ते कॉलेज नको ऍड करायचंय. म्हणजे जर तुम्हाला अलॉटमेंट नाही जरी झाली तर तुम्ही पुढच्या राऊंडला इलिजिबल ठरतात आणि पुढच्या राऊंडसाठी देखील तुमचा कट ऑफ खूप कमी जातो विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गोष्टींची या ठिकाणी काय घ्यायची काळजी घ्यायची, प्रॉपरपणे लिस्ट बनवायची. जर आमच्यासोबत जोडायचं असेल, पेड काउन्सिलिंग करायची असेल, परफेक्ट लिस्ट हवी असेल तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Okay, 999 मध्ये तुमची लिस्ट बनवून दिली जाणार. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.